हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता नुकतीच सकाळची आली आहे आणि तुम्हाला मी चिबूड दाखवला होता. तो चिबूड आम्ही काढला नाही, कारण की तो झालाच नव्हता तयार, पण आता प्रॉपर तयार झाला आहे. आणि तुम्ही त्याची साईज बघाल ना, तो खूप मोठा झालेला आहे आणि अजून वेलीवर म्हणजे पिकला नाही आहे, पण आम्ही काढणार आहोत. तर त्यामागे रिझन पण आहे. आता पाऊस पण खूप असल्यामुळे ना तो कधी पिकेल आपण सांगू शकत नाही. जरी पिकलं तरी आम्ही तिथे जाऊ किंवा कामातून वेळ मिळेल सांगू शकत नाही. तर वेलीवरती तो पिकेलसुद्धा आणि चवीला पण छान लागतो. कुठल्याही वेलीवरती पिकलेलं जे फळ असतं, कुठल्याही झाडावरती एकदम तयार झालेलं जे फळ असतं, ते लागायला एकदम चविष्ट लागतं. पण आता जर आम्ही तिथे ठेवलं ना तर घूस आणि जमिनीवरती खाली आहे, त्याच्यामुळे घुशी वगैरे फिरतात, उंदीर वगैरे फिरतात, नाहीतर मग पक्षी वगैरे आहेत चोची मारायला वगैरे, तर त्याला चोच मारणार आणि खराब होणार. तर आपण आज काढणार आहोत आणि साईजला खूप मोठा झालेला आहे, म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं एवढा होईल. तर चला दाखवते. तर हा बघा केवढा झाला आहे, बघा खूप मोठा झाला आहे, खूप म्हणजे खूप मोठा झाला आहे. आणि हा जर आता वेलीवर पिकला ना तर दिसणार नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आज ना काढून टाकणार आहोत. आणि उजळला आहे एकदम, तुम्ही बघू शकता. जेव्हा मी दाखवलं तेव्हा खूप छोटा होता, पण आत्ता बघा केवढा आहे. बघा मी पानं काढते साईडची, तर बघा केवढा मोठा झाला आहे आणि छान झाला आहे. आणि जमिनीवर असला आहे ना, त्याच्यामुळे आमच्याकडे कसं आहे, जमिनीवरती कुठलंही फळ असेल ना, मग ते रात्रीचे जे फिरणारे असतात ना घुशी वगैरे, मग ते खातात, चावून टाकतात आणि मग फळाची वाट लागते. तर आता आम्ही हा काढणार आहे आणि आपले गणपती बाप्पा घरी बसले तर गणपती बाप्पांसमोर आपण ठेवणार आहोत. आणि तयार आहे एकदम, उजळला आहे. आता उजळला आहे कसं, तर बघा हिरवं एकदम हिरवट नाही आहे, पूर्ण असं पांढरं पांढरं पडलेलं आहे. तर हे फळ जे आता एकदम तयार आहे आणि आपण आता ठेवणार नाही आहोत, काढणार आहोत थोड्या वेळाने. आणि बाकीचे पण लागले बघा, हा एक इथे आहे, हा एक तिथे आहे, दोन आहेत. सो दोन आणि अजून एक होता, असे असे दोन तीन लागलेले आहेत. हा बघा इथे एक, हा बघा इथे एक आहे. सो अशा पद्धतीने मस्तपैकी मोठे मोठे चिबूड लागलेले आहेत. तर आपण आता काढणार आहोत. खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप मोठा आहे. आपण याचं वजन करूया म्हणजे कळेलच. तर आता आपण काढणार आहोत. सो पप्पांनी हे सगळं सगळं म्हणजे त्याला नीट ठेवलं आहे, त्याच्यामुळे तेच काढणार आहेत. तर त्यांच्या हातून आपण काढून घेऊया. सो मस्तपैकी झालेलं आहे, बघा ना केवढा आहे, बघा खूप मोठा आहे. आणि फर्स्ट टाईम आमच्या असं म्हणजे वेलीवरती झालेलं आहे. कधी कधी आमच्याकडे लोकं काय म्हणतात माहिती आहे का, लावूनसुद्धा एवढं होत नाही, म्हणजे जेव्हा आपण अळी वगैरे घालतो ना तेव्हा पण एवढं फळ होत नाही. पण हे नुकतंच असं रुजलेलं आहे ना, त्याच्या ह्याच्याने बघा केवढं मोठं फळ झालेलं आहे. तर आता आपण काढणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. बघा ना केवढा मोठा आहे. तर चला काढूया, पप्पांना बोलूया. सो ना आपण बघा आता कट करतोय, पप्पांच्या हातूनच कट करतोय, कारण की सगळं त्यांनी केलं होतं म्हणून आपण त्यांच्याच हातून कट करतोय. आणि प्रॉपर तयार आहे, त्याच्यामुळे आपण काय काढू शकतो. आणि पिकेल हा लगेच. हा बघा केवढा आहे, आपण वजन करूया त्याचं. हा बघा केवढा आहे.
सो हे बघा, याचं वजन करत ठेवलं आहे, तर बघा किती आहे, 4 किलोच्या पण पुढे आहे, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही 4.5 किलो वगैरे धरू शकता. सो एवढं मोठं फळ आहे आणि आता बाजारामध्ये ना एवढे मोठे असतात विकायला, त्याच्यानुसार त्यांची प्राईज असते. जेवढे मोठे असतात ना त्याप्रमाणे त्याची प्राईज पण असते. सो बघा, आपल्या इथे मस्त काही न करता रुजलेलं वेल होतं, फक्त त्याला आपण नीट ठेवलेलं छानपैकी आणि त्याच्यामुळे मस्तपैकी आपल्याला फळ मिळालं आहे. सो बघा केवढं आहे ते. सो चला आता आपण जाऊया घरी, कारण की पाऊस पण सुटला आहे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया काढताना. तर एवढा मोठा चिबूड झालेला. जेव्हा मी आधीचं नुकतं व्लॉग टाकला होता ना, तेव्हा तुम्ही बघितलं असाल साईज खूप छोटी होती. मग तेव्हा वाटलं की होईल म्हणून, पण हा खूप मोठा झाला. आणि आमच्या वेलीवरती ना भयानक चिबूड पडले होते, पण ते सगळे ना म्हणजे पाऊस एवढा होता की त्या पावसामध्ये ना सगळे म्हणजे कुसून गेले. त्याच्यामुळे आत्ता बरेच चिबूड असते अजून झाडावरती, पण ते कुसून गेले. आणि आत्ता पण पडत आहेत, पण ते सगळे पाऊस पडला येत असल्यामुळे ना सगळे कुसून जातात. एकदम नाजूक फळं असतात ती, त्याच्यामुळे त्यांना पाऊस फार कमी लागतो, पाण्याचा जास्ती सहवास जास्ती लागत नाही. पण हा मस्त झाला आहे. जर आपण ह्याला अजून ठेवलेलं असतं ना तर ह्याचे कुसण्याचे चान्सेस पण जास्ती असते, कारण की हे नाजूक असतं, अजून पिकला नाही म्हणून. जर दुर्लक्ष झालं असतं, पिकूनच गेलं असतं ना झाडावरती, तर मग काही खरं नव्हतं, रुखरुख लागलं असतं. कारण की कसं एवढं छान लागून असं मिळत नसेल तर मग वाईट वाटतं. आणि जी साल दिसते ना तुम्हाला, तर ह्या साली आहेत ना अशा फाटतात, म्हणजे तडा जातात त्यांना, क्रॅक जातात. तर जेव्हा पिकते ना तेव्हा. आणि आता आम्ही हा मोठा आहे, सो आमच्याकडे सवयच अशी आहे की सगळ्यांना काही घरात काकडी असेल, चिबूड असेल, पिकल्यानंतर आम्ही सगळ्यांना फोड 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 देतो. तर चिबूड सगळ्यांना आवडतो, तर आम्ही चिबूड पण सगळ्यांना देणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर आता मी ते थांबणार आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा चिबूड खाल्लात की नाही नक्की ते पण कमेंट करा. तर चला आता थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.